आता हे दोघे नवरा बायको आहेत. आता यामध्ये मोहिनी नावाची जी महिला यामध्ये दिसत आहे, नवरा मेल्यानंतर ती अक्षरशः मोठमोठ्याने रडत होती आणि आपण मोठमोठ्याने रडत आहोत त्यामुळे पोलिसांना संशय येणार नाही असं तिला वाटलेलं आहे. परंतु पुढे जे घडलेलं आहे ते पाहून अनेकांना धक्काच बसलेला आहे, कारण या महिलेने आपल्याच नवऱ्यासोबत काय केलेलं आहे पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. सतीश वाघ यांच्या हत्येने पुण्यासह राज्य हादरून गेले होते. मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या सतीश वाघ यांचे अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली होती. सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या आधारे पोलिसांनी हल्लेखोरांचा शोध घेतला. पोलिसांनी तपास केल्यानंतर सतीश वाघ यांच्या हत्येला पत्नी मोहिनी वाघ यांच्या अनैतिक संबंधाची किनार असल्याचे स्पष्ट झाले. हल्लेखोरांनी सतीश वाघ यांचे अपहरण केल्यानंतर त्यांच्या अंगावर जवळपास बहात्तर वार केले. सतीश वाघ हे दारू पिऊन मोहिनी वाघ यांना सतत त्रास देत होते, तसेच प्रेमसंबंधात आड येत होते. त्यामुळे मोहिनी यांनी पाच लाखांच्या हत्येची सुपारी हल्लेखोरांना दिली, अशी धक्कादायक माहिती बुधवारी रात्री उशिरा पोलिसांच्या तपासात समोर आली. पोलीस सूत्रांनी सांगितलेल्या माहितीनुसार घटनेनंतर ज्यावेळी पोलीस मोहिनी वाघ यांच्या घरी चौकशीसाठी गेले त्यावेळी पतीच्या जाण्याने आपल्याला अतिशय दुःख झाल्याचे नाटक करून पतीसोबत किती छान जमायचे त्याचे काही प्रसंग मोहिनी यांनी कथन केले. या दरम्यान दर काही मिनिटांनी ती मोठमोठ्याने रडायची. आपल्या रडण्याने आणि आक्रोशाने पोलिसांना आपल्यावर संशय येणार नाही असे मोहिनीला वाटले. मात्र मोहिनीच्या जवळच्या व्यक्तींनीच पोलिसांना अक्षय जावळकर याच्याशी तिचे गेल्या काही वर्षापासून अनैतिक संबंध असल्याचे सांगितले. त्यानुसार पोलिसांनी पुढील तपास केला तेव्हा मुख्य आरोपी अक्षय जावळकर फरार होता. अक्षयचे फरारी असणे हे संकेत त्याच्या हत्येतील सहभाग पक्का असल्याचे पोलिसांना वाटले. त्यानुसार पुढील काही दिवसात पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्यावर प्रकरणाचा छडा लागला. पोलिसांच्या सखोल चौकशीत अक्षय जावळकरने मोहिनी हिच्यासोबत अनैतिक संबंधाची माहिती दिली. दोघांनी मिळून हत्येचा कट रचल्याचे सांगितल्यानंतर पोलिसांनी नाताळा दिवशी म्हणजे पंचवीस डिसेंबरला मोहिनी वाघ हिला अटक केलेली आहे. बत्तीस वर्षीय अक्षय जावळकर हा पेशाने अभियंता. तो मोहिनी वाघ यांच्या शेजारीच भाड्याच्या खोलीत राहायचा. तिथेच दोघांमध्ये काही वर्षापूर्वी प्रेमसंबंध जुळले. दोघांच्या प्रेमात सतीश वाघ यांचा अडसर येत होता. दरम्यानच्या काळात सतीश वाघ हे सतत दारू पिऊन मोहिनीला मारहाण करू लागले. त्यामुळे संतापून मोहिनी आणि अक्षयच्या साथीने त्यांचा काटा काढायचे ठरवले आणि त्यांनी काटा काढला होता.